हॅलो अक्षय, कुठे रे?
पातळीला रे.
पातळीला काय करतो?
आ, असं चालतो.
तुझ्या लक्षात नाही का?
काय रे?
अरे ते आपल्याला घराचं बघायचं होतं.
आयला लक्षातच राहिलं नाही राव.
बरं ये ना लवकर, कवाशी घेतो?
पंधरा वीस मिनिटं लागते ना.
बरं बरं ये बरं लवकर.
डागात येऊ का इकडं वर जाऊ घराकडंच?
ताकदच आहे डायरेक्ट ते घराकडे काय आहे? इकडे ये डायरेक्ट.
बर बर.
हा मग बघू काय ते.
हा, आवरून ठेव मग.
हा मी ठेवतो आवरून.
हा
ठेवू का?
हा हा.
कपडे बिपडे बदलतो आता. झोपली काय रे? होय झोपली काय?
हम्म. हम्म. झोपले होते.
हा झोप मग.
एवढं कुठं चाललंय एवढं आवरून बिवरून?
बघतो ना एखादी.
वा, बघा तुम्ही आता मग सांगतेस तुम्हाला. अं, कुठं चाललंय ते सांगा मला गपचूप.
आहे ना, तुला म्हटलं नाही की एक सरप्राईज आहे, मग जावं लागेल ना त्याच्यासाठी.
हा म्हणलं होतं तुम्ही. हा हा का, म्हणजे ते आत्ता देणार आहे का तुम्ही?
हा मग
<laughs> अं, मी येऊ का तुमच्यासोबत?
नाही, तुला नंतर नेणार.
का? आ, <laughs> मला पण बघायचंय, मला यायचंय तुमच्यासोबत.
आत्ता नाही, नंतर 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 नेतो, नंतर नेतो तुला.
नंतर कधी? आ, असंच करता बाबा तुम्ही मला, नेहमी मला नुसतं हे करता.
मी येतो जाऊन एकदा,
छान दिसताय पण.
आहे ना, कन्फर्म करून येतो ना एकदा.
हम्म, भारी. हो का?
हम्म.
बर,
काम होईल ना पण?
होईल ना, नक्कीच होईल. एवढ्या आनंदाने जाताय, एवढा विश्वास ठेवून जाताय तर नक्कीच होईल.
काम झालेलं आहे, फक्त बघून यायचं एकदा.
<laughs> खरंय. अ, ऐका ना, थांबा
काय करते?
थांबा. ठीक आहे. साखर. कुठं बाहेर जाताना ना तोंड गोड करून जायचं असतं. <laughs> म्हणजे काम यशस्वी होतं.
बर येतो जाऊन. हा
हो.
सावकाश जा आणि लवकर या.
हा ते समर्थ येतो ना, त्याला घेऊन जायचे.
अच्छा, ते भाऊजी पण येत आहे का?
हम्म, त्याच्यामुळे तर तुला नाही न्यायचं आत्ता. तुला नेतो मी थोड्या वेळाने.
अगं बाई. हम्म
नाही जर तू लवकर आला तर मग मीच जातो एकटा, आहे का नाही?
हम्म मग काय आहे तर त्यांना तिकडेच बोलून घ्या ना त्यापेक्षा. मग येताना दोघं सोबत या.
बरं.
हा बस आता कवर.
तिकडं कोण नाही बाई बघायला, काय नको एवढा विचार करू. तिला फक्त तिथं फक्त आपण दोघंच आहेत. हम्म?
बरं ठीक आहे, जा तुम्ही आता.
येतो मी हं?
हो. काय बाई, काय असेल सरप्राईज आणि काय ठरवलं असेल बाई माझ्यासाठी ह्यांनी? जे माझ्या मनात आहे ते तर नसेल ना, का वेगळंच काय असेल? बाई माझं डोकंच आता बंद पडायची बारी आली बाई. मग काय तर सांगून टाकायचं ना, एवढं कशाला माणसाला सतवायचं. एक तर मला घेऊन पण गेले नाही. काय आता कळणच थोड्या वेळात मला काय असेल आणि काय नाही. <laughs> पण भारीच असेल. जाऊन दे आता, हा विचार मी नंतर करते. आधी घरातलं तर आवरते, भांडे ते सगळे लावून घेते बाई. पण काय असेल बरं, म्हणजे काय नेमकं हे केलं असेल काय बाई, लक्ष लागा नाही माझं कुठंच. काय असेल बरं काय? बापरे, भांडे लावायच्या ऐवजी मी भांडेच आदळते आणि भांडे काढून काय आदळते काय राव. अया, असा विचार म्हणा ना असंच डोकं माझं नुसतं हलतं. काय राव, काय असन, काय केलं असन ह्यांनी, काय समजेनाच मला. हम्म चांगलं तर असेल ना का वाईट असेल? वाईट कशाला, वाईट वाईट असल्यावर एवढं सजून धजून का जाणार ते? चांगलंच काहीतरी असन, पण काय असन? काय मोठा प्रश्न निर्माण झालाय. जाऊन दे आता, ते आल्यावरच कळन मला आता नेमकं काय आणि काय नसून ते. जाऊन दे, त्यांचीच वाट बघत बसते आता मी. मग काय तर कधी येतं काय माहिती आता ते. बसतेच, मनच लाग नाही कामात आता.
अयो अय भावड्या, अमोल,
अरे यार, मी तुमची पावची वाट बघत आहे, टाइमपास असतो का? चल बरं, ही गाडी काढून आपल्याला जायचं लगेच.
कुठं जायचं?
घर बघायला नाही जायचं का? ते लॉक काढ गाडीचा. अच्छा, पाहते तिथे थांबव.
हा
मग ह्या आणला का
गोव्या आणला तर
चला आपण जाऊ तिथं. काय ही गाडी पुढे गेली, पुढं लाव, पुढं लाव. नाही चला लवकर, आपल्याला जायचं टपकून.
नाही काय, लगेच लगेच लगेच.
बस बस टाकतेस. हे उतरा चला.
अय, कस काय घरे मग हे?
लय भारी बा.
नाद करायचं भाई, हे खटी बायको अशी खुश झाली पाहिजे. या ना.
वाव, एक सी बी सी.
कसं आहे रे?
तिथं बसता तिकडे बेड आहे राव.
इथं तुमच्यासारखेला बस झाला, बरं आहे ना?
तरी जमतंय.
भारी वाटतं ना एकदम.
अरे
तर तुम्हाला बेडरूम दाखवतो ना.
बेडरूमवर आम्हाला बनव रे.
अरे बघून तर घेतो. बरं आहे ना?
एक नंबर आहे.
नाद आहे का नाही? नाद केला का नाही?
नाद नाद.
तिला सरप्राईज द्यायचंय.
चांगले चांगले.
किचन बिचन दाखवतो. अरे पाच जागा रे, अरे
किचन मध्ये काहीच नाही. हम्म,
ये ना कडू.
पाणी का ठेवले?
भांडे काही डबे डुबे आणून ठेवले तर अजून काही साहित्य आणून.
हा.
वया सोया का काय आणले?
हा, मग आता वय ठेवलेले आहेत ते.
कशाला?
बायकून लय खर्च केला का लिहून ठेवायचं याच्या.
अरे
हा.
काय पाणी रे, पाणी
नाही नाही भाई, सगळं नियोजन करून ठेवलेलं आहे आपण.
पाणी का भरून ठेवलं?
बरं तुम्ही ऐका, तुम्ही ना छान इथं झोपा, नाही तर बेडवर बसा. मी तो घेऊन आलो लगेच. बघू दे गाडीत चावी.
लवकर ये लवकर.
लगेच येतो मी जाऊन. हं. आला लय खुश होईल यार आता बायको. नादच पुरा झाला.
किती वेळ झाला, कधी आता काय माहिती. आला तुम्ही?
बायको. हम्म.
काय सरप्राईज दाखव बरं.
ते काय असं घालून नाही का खिशामध्ये?
मग काहीतरी आणलंय का तुम्ही माझ्यासाठी?
त्याला आवडत तुला सरप्राईज मोठं. चल आवड, थोडा मेकअप करा.
आओ
बॅग बॅग भरलेली ना तुझी?
भरलेली आहे बर का. हम्म आवडलं.
चल घे बॅग.
बॅग घेऊ?
हा.
हो बॅग घेऊ का?
हा चल घे. जा का चल तुला दोनदा मिळलं तुला. अरे घर लाव ना आपलं.
अरे हा लाईट चला. लावलं चल.
चल समर्थ त्यांची गाडी इथेच राहिली थोडं.
हा ठीक आहे. ऐका ना, मी स्टोल आतमध्येच विसरले वाटतं, मी स्टोल घेऊन येते.
काही
हा
चल ना बायको लवकर.
हो आले हो बाय.
तोवर बांधली. बसली का नीट? बसा गाडी कुठं
हो बसले.
बस
आओ इथं का आणले बरं मला?
हे घर आता आपलं आहे.
कोणतं हे? काय बोलता तुम्ही हे?
हा
बापरे, खरंच किती सुंदर आहे हे घर.
भारी वाटलं ना सरप्राईज? हे घर कसं वाटलं?
बापरे किती सुंदर घर आहे हे, किती छान आहे. आणि हे तुम्ही माझ्यासाठी केलं, खरंच thank you.
चला आपलं
खरंच किती छान आहे, मला खूप आवडलं. खरंच खूप भारी आहे.
चल इकडे.
किती सुंदर घर आहे हो हे.
भारी आहे ना तुझ्यासारखं.
हो तेच तर. हो, तुम्ही माझ्या गृहप्रवेशची पण तयारी केली का?
आणि मग नवीन घर घेतलं स्वतःच.
खरंच किती छान वाटते आज मला माझं स्वप्न साकार झालेलं.
आहे ना.
किती कष्ट केले ना आपण ह्या दिव ह्या दिवस बघण्यासाठी आणि आज तो दिवस आलाय.
हम्म. बरं चल.